शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर हे पाहता सूर्योदय झालेला आहे आणि आमची नेहमीची आपली कामे चालू आहेत. माझं बाहेरचं अंगण साफ करून सडा वगैरे मारून झालेला आहे. फुलझाडांचं पाणी वगैरे दिलेलं आहे. आता छान फुलं यायला लागली. ती नवीन रोपं लावली ती गेल्या महिन्यात, त्या रोपांना आता हळूहळू फुलं यायला सुरुवात झालेली आहे. 3-4 प्रकारची रोपं गेल्या महिन्यात लावली होती. लवकरच आता त्याला फुलं यायला सुरुवात झाली. 1 ते 1.5 महिन्यातच त्याला छान अशी फुलं यायला सुरुवात झालेली आहे. आता एक एक फुल पहिलं आलेलं आहे, एक दोन एक दोन असं प्रत्येक रोपावर. पहा, हे गुलाबी ॲस्टर अशी कुंडीत किंवा आजूबाजूला घराच्या फुलं लावली थोडी की आपल्या पूजेचा प्रश्न मिटतो फुलांचा. आणि अशी भरपूर फुलं असली पूजेला की पूजा पण करायला आपल्याला उत्साह असतो छान. आता इकडे वीरू उभा आहे आमचा. वीरूच्या पण आजूबाजूची साहिलने आणि दोघांनी आम्ही साफसफाई केली. सकाळी 6लाच लवकर केली साफसफाई ती. तर इथे साहिलचं आमचं धार काढण्याचं काम चालू आहे. साहिल आमचा आता बी फार्मच्या लास्ट इयरला आहे, पण कॉलेजला जायच्या अगोदर तो सगळी जनावरांची कामे, धारा, साफसफाई सगळ्याला खूप मदत करतो. सकाळी लवकर उठून तो 6 वाजताच रोज उठून लवकर सगळी कामं आवरून घेतो जनावरांची आणि नंतर कॉलेजला जातो. खूप कष्टाळू मुलगा आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांना अशी सवय असतेच ना हातभार लावायची कामात आपल्या आईवडिलांना, त्यामुळं तो खूप कामे करतो हा. आणि खूप स्वच्छ आहे, त्याला खूप स्वच्छतेची आवड आहे, कामाची आवड आहे. आणि ही पहा कशी पोज देते आता, यांना कळायला लागले फोटो व्हिडिओ पाहून पाहून. आता हे जवळ आलं कॅमेरा घेऊन की असे पोज देतात तोंडवर करून. <laughs> कॅमेरा पाहून त्यांना आता कळतंच की आपला फोटो काढतायत काय. आणि हे पहा, पपईला पण आता छान पपया लागलेत.
फळझाडं घरची अशी सेंद्रिय खतावरची फळं घरी खायला होतात. हे डाळिंबाला पण आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक प्रकारच्या फळांचं एक एक दोन दोन झाडं आजूबाजूला घराच्या लावलेली आहेत. आणि फुलांची झाडं, फुलांची तर खूपच आहेत. फुलांचं मला खूप वेड असल्यामुळं सगळ्या प्रकारची फुलं माझ्याकडे असतात. त्यात हा लाल गुलाब, पिवळा गुलाब, याला पण कळ्या यायला सुरुवात झाली आहे पिवळ्या गुलाबाला आता. तरी बरीचशी झाडं गेल्या वर्षी जळाली. करोनामध्ये आम्ही सगळेच आजारी होतो, त्यामुळं 8-10 दिवस घरी कोणी नसल्यामुळं मग बरीचशी झाडं आमची जळाली. आता परत लावणार आहे मी. आणि हे पहा, सगळे पोच द्यायला तयार असतात लगेच कॅमेरा पाहून, तोंड अशी वर करतात फोटोसाठी ना. सगळ्यांना आता चांगलंच ओळख झाली कॅमेराची. आणि इकडे चिंचा तर एवढ्या लागलेत ना यंदा, खूप अख्खी झाडं गच्च भरली चिंचांची. यंदा खूप म्हणजे खूपच लागलेत. दरवर्षी असतात तशा, पण यंदा खूपच प्रमाण आहे, पाऊस वगैरे चांगला असल्यामुळे. आता ह्याला लागली भूक, तर ह्याला आता दूध पाजायचं काम चालू आहे. लक्ष्मी आहे आमची ही, लक्ष्मी नाव आहे. खूप घाई करते ती दूध पिताना. ओढते अक्षरशः माझा हात ओढून घेते ती ना. हे पहा किती गडबड चालू आहे तिची दूध पिण्यासाठी. 2 लिटरची बॉटल ती अगदी 5 मिनिटातच फस्त करते ती. इकडे आता हा पण लक्ष्मीचं होत आले दूध पिऊन. सांडवते थोडंसं ती ना.
सकाळी सकाळी आमचा वेळ कसा जातो ते कळत नाही. फुलझाडं, जनावरं, आमचा विरो यांच्यात आमचा सकाळचा वेळ खूप छान जातो. आणि इथे एक टोमॅटोचं झाड लावलं, ते पहा किती गच्च भरले टोमॅटोने. तिथले आता मी टोमॅटो काढून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. आजचा हा व्लॉग आता इथं संपवणार आहे. तर आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.